लोकसभेच्या निवडणुकीत कोकण, मुंबई सोडता उद्धव ठाकरे गटाला राज्यभरात सगळीकडे चांगलं यश मिळालंय. आता विधान परिषद आणि काही महिन्यांवर आलेली विधानसभेची निवडणूक पाहता उद्धव सेनेने देखील चांगली तयारी सुरू केली आहे. याच अनुषंगाने उद्धव ठाकरे यांच्याकडून शिवसेना भवन येथे नियमित बैठका होत असल्याचं बोललं जात आहे. महत्त्वाचं म्हणजे ठाकरे यांनी राज्यातील सर्व 288 विधानसभा मतदारसंघाच्या संपर्क प्रमुखांची बैठक घेतली असल्याची चर्चा आहे. तसंच आता या बैठकीत त्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना अतिशय महत्त्वाच्या सूचना केल्या आहेत असंही बोललं जात आहे. यामागे उद्धव ठाकरे यांची नेमकी खेळी काय हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी आदिती. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या 5 वर्षांमध्ये अनेक घडामोडी घडल्या आहेत. शिवसेना आणि भाजपची युती तुटून आधी महाविकास आघाडीचं सरकार राज्यात स्थापन झालं. हे सरकार 2.5 वर्षांनी कोसळलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्षात पुकारलेलं बंड हे महाविकास आघाडीचं सरकार कोसळण्यास कारणीभूत ठरलं. यानंतर वर्षभरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीचा एक गट सत्तेत सहभागी झाला. यानंतर लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीला महाराष्ट्रात चांगलं यश आलं. लोकसभेनंतर आता राज्यसभेतही महाविकास आघाडीच्या घटक पक्षांकडून एकत्र निवडणूक लढवली जाईल असं बोललं जात आहे. लोकसभेनंतर आता पुढच्या 4 महिन्यांनी महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका सुरू होणार आहे. या निवडणुकीसाठी राज्यात महाविकास आघाडीसाठी चांगलं वातावरण आहे, कारण नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगलं यश आलंय. असं असलं तरीही उद्धव ठाकरे विधानसभेत कोणतीही रिस्क घेण्यास तयार नाहीयेत. त्यामुळे ते आतापासूनच प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहेत. विधानसभा निवडणुकीत आपल्या पक्षाला सर्वाधिक जागांवर यश मिळावं यासाठी उद्धव ठाकरे यांनी कंबर कसली आहे. आता महाविकास आघाडीला चांगलं यश मिळूनही उद्धव ठाकरे अशी भूमिका का घेतात हा प्रश्न पडतोच. आता लोकसभेच्या निकालाप्रमाणे काँग्रेस हा राज्यातला सर्वात मोठा पक्ष ठरल्यामुळे त्यांचीही मागणी वाढली आहे. तर दुसरीकडे शरद पवार गटाच्या जिंकण्याच्या 80% रेट असल्याने तेही जागा शिलकीच्या मागतील अशा परिस्थितीत ठाकरे गटापुढे अडचण निर्माण होऊ शकते अशी चर्चा आहे. आता विधान परिषदेची निवडणूक झाल्यानंतर विधानसभेच्या जागा वाटपावरून जर बोलणी फिसकटली तर महाविकास आघाडीतले घटक पक्ष स्वबळावर निवडणूक लढवू शकतात. हाच विचार समोर ठेवून उद्धव ठाकरे तयारीला लागलेत असं दिसतंय. उद्धव ठाकरे यांनी राज्यातील सर्व म्हणजे 288 विधानसभा मतदारसंघाच्या संपर्क प्रमुखांची बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना अतिशय महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. सोबतच प्रत्येक मतदारसंघाचा संपूर्ण माहितीचा अहवाल मागवला असं बोललं जातंय. यामध्ये लोकसभेच्या निकालावरून आपण मित्र पक्षांसोबत अथवा स्वतंत्र विधानसभा लढली तर काय होईल, विधानसभा मतदारसंघ ठाकरे गटाला अनुकूल आहे का, असल्यास उमेदवार कोण असावा, तसंच संभाव्य विजयाचे समीकरण कसं असेल, सोबतच लोकसभेमध्ये स्वतःच्या उमेदवाराचे तसेच मित्रपक्षांच्या उमेदवाराचे पदाधिकारी यांनी काम केलं की नाही या संदर्भातही माहिती मागवली अशी चर्चा आहे. महाविकास आघाडीमध्ये ज्या ज्या विधानसभेमध्ये शिवसेना ठाकरे गटाची ताकद आहे त्या जागा शिवसेना ठाकरे गट लढवेल. महाविकास आघाडीमध्ये जरी निवडणूक लढवली जाणार असली तरी 288 जागांची तयारी करण्यासंदर्भात तसेच 25 वर्षापूर्वीची जनतेच्या प्रश्नासाठी आक्रमक होणारी शिवसेना आता भाजप आणि विरोधकांना दाखवा अशा सूचना देण्यात आल्या असल्याची चर्चा आहे. आता यामध्ये 25 वर्षापूर्वीची शिवसेना हा महत्त्वाचा शब्द वाटतो. म्हणजेच कुठे ना कुठे उद्धव ठाकरे आपला गेर बदलण्याच्या पूर्ण तयारीत दिसत आहेत. म्हणजेच जर वेळ पडली तर उद्धव ठाकरे पूर्ण तयारीत राहण्यासाठी आतापासून प्रयत्नशील दिसत आहेत. पण उद्धव ठाकरे यांनी हा निर्णय घेतलाच तर उद्धव ठाकरे किती जागा स्वबळावर निवडून आणू शकतात याबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.